नमस्कार, आत्ता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. अं, माझ्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या नारी सारीचं शॉप आहे. अं, आता श्रावण महिना आहे आणि खूप सारे सण आहेत, तेव्हा साड्यांवरती काय डिस्काउंट आहेत, नऊवारीवरती काय डिस्काउंट आहेत आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता इथे ही काठपदराची साडी आहे. अ, याच्यावरती सुद्धा फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे आणि अशा सगळ्याच काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे. तुम्ही इकडे नऊवारी पाहू शकताय, तर अशा नऊवारीवरती देखील ट्वेंटी पर्सेंट ऑफ चालू आहे. श्रावण महिना स्पेशल ऑफर आहे. तुम्ही इकडे या प्रिंटेड साड्या पाहू शकताय. अतिशय सुंदर अशा प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आहे. तीनशे पासून सुरुवात आहे, तीनशे ते हजारच्या रेंजमध्ये इतक्या सुंदर प्रिंटेड साड्या तुम्ही इथे पाहू शकताय. अशा साड्यांचं कलेक्शन आहे आणि तुम्ही ब्लाऊज पाहू शकताय. या अशा टाईपचे ब्लाऊज देखील नारी सारीजमध्ये अवेलेबल आहे. श्रावण महिना स्पेशल इतके सगळे सण आहेत, तर इतकी सगळी व्हरायटी आपल्या नारी सारीजमध्ये या सणाला आहे. आणि हे आपल्या नारी सारीचं सुंदर असं सगळ्यांचं फेवरेट असं शॉप तुम्ही पाहू शकताय. पूर्ण दुकान साड्यांनी भरलेलं आहे, झगमगाट आहे, सण आहे आता, तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. Fifty percent off, twenty percent off ज्या काही ऑफर आहेत त्या ग्रॅब करा. प्रिंटेड साड्यांचं इतकं कलेक्शन आहे, अं, त्या तुम्ही लवकरात लवकर खरेदी करा. नारी साडीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.